हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी प्रार्थना करूया स्वामींच्या आणि बाप्पाच्या चरणी आणि लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा व्हिडिओ खूप छान इंटरेस्टिंग असणार आहे. स्टार्ट टू शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. तर चला आजचा व्हिडिओ बघूया. माझा hometour, नवीन घराचं hometour मी आज तुम्हाला देणार आहे. शॉर्ट अँड स्वीट असा व्हिडिओ असणार आहे. तर लगेच सुरुवात करूया. तर चला गाईज, मी आता तुम्हाला देणार आहे माझ्या नवीन रूमची, रेंटेड रूमची hometour. तर बाहेरचा परिसर कसा आहे तर तुम्ही पाहतच आहात की खूप छान असं वातावरण आहे. तुम्ही बघा की बाहेर बाल्कनीच्या बाहेरून ग्रीनरी खूप छान अशी आहे. दाराबाहेर अशी तुळस आहे. आत्ताच माझी देवपूजा पण झालेली आहे. मस्त प्रसन्न असं वातावरण आहे. तर आज आहे सोमवारचा दिवस, ज्या दिवशी मी व्हिडिओ शूट करते. तर सोमवारची इथे रांगोळी काढलेली आहे कोपऱ्यात आणि छान असं सगळं आवरून झालेलं आहे. आणि हे बघा, दारावरती जसं मी नेहमी शुभ लाभ हे लिहितेच, छान असतं, शुभ असतं. आणि आपला मुख्य दरवाजा हा स्वच्छ, क्लीन, नीटनेटका असावा आणि त्याच्यावर शुभ लाभ लिहिलेलं असावं. तर माझं नेहमीच असतं. तर चला आता आपण आतमध्ये एंटर करूया. तर एकदम छोटीशीच आमची 1 RK room आहे, त्यामुळे एकदम छोटासाच व्हिडिओ असणार आहे. तर रूममध्ये आतमध्ये आल्यानंतर इथे आहे हे चप्पलचं रॅक. ते मी जरा उलटं करून ठेवले. त्याच्या आतल्या बाजूला खूप सारे चप्पल्स आहेत आणि वरचा जो त्याचा स्पेस आहे त्याच्यावरती रोजचे जे काही आहेत ते चप्पल्स ठेवलेत. त्यानंतर एंट्रन्स असा आहे माझी, इथे ही पायपुसणी असते आणि दरवाजातून आतमध्ये आल्यानंतर बॅकला दरवाजाच्या चप्पल स्टँड असतं, त्यामुळे ते काही दिसत नाही. आणि बरोबर या साईडला इथे तुम्हाला बेडचं जे काही कॉर्नर आहे तो दिसते. तर चला आता पुढे जर बघायचं म्हटलं तर इथे कोपऱ्यात उत्तर दिशेलाही आहे ॲलोवेराची कुंडी, म्हणजे कोरफडीची कुंडी. थोड्या दिवस तर ती मी बाहेरच ठेवलेली, आता मी आतमध्ये आणले कारण घरात लावणं शुभ असतं. त्यानंतर इकडे या कोपऱ्यात आपण पुढे आल्यानंतर आहे माझं देवघर. आणि ॲक्च्युली खूप साऱ्या चेंजेस केलेले आहेत अलीकडे मी. तर इथे ही छोटीशी जी रांगोळीसाठी मी फरशी ठेवलेली आहे. देवघरातली पूजा वगैरे माझे झाले, स्वामींना, सर्व देवांना नैवेद्य दाखवून झालेला आहे. जे काही घरात असेल तेच रोजचं मी दाखवते. अशा प्रकारे वरती मोठा स्वामींचा फोटो आहे आणि स्वामींना छान असं गंध लावून बघा देवपूजा माझी झाली आहे आज. आणि हा जो छोटा फोटो आहे जो आपला स्टॉलमध्ये असायचा, त्यामुळे हा एक्स्ट्राचा फोटो होता. मग इकडे तिकडे ठेवण्यापेक्षा मी तोही पूजासाठी घेऊन घेतला. पूजेसाठी म्हणजे ठेवला. आणि इथे स्वामींची मूर्ती आहे जी माझ्याकडे पहिल्यापासून आहे. तर सगळ्या देवांच्या मूर्त्या जेवढ्या आहेत माझ्याकडे तेवढ्या सगळ्यांच्या अशा प्रकारे मी छोट्या छोट्या पाटांवरती पूजा मांडणी करते. बरेच जणांना माहिती आहे. आणि अलीकडे जे काही नित्यसेवेसाठी ग्रंथ वगैरे आणलेत ते आहे तिकडे लाल पिशवीमध्ये स्वामींच्या समोरच, देवघरासमोर, आणि जपमाळ वगैरे. तर अशा प्रकारे माझी देवपूजा असते रोजची. आणि खाली जे आहे एक छोटंसं मी टेबल टाईप ठेवलं आहे तिथे रोजचं नामस्मरण पूजा वगैरे करण्यासाठी. आणि इकडे आहे मुलांची खेळणी, डमरू आणि त्या जो टाळ आहे देवाचा तो हँग करून ठेवला आहे छान डेकोरेटिव्ह पद्धतीने. इथे आहे माझं एक नवीन लावलेलं छोटंसं मनी प्लांट, त्याच कुंडीमध्ये लावलं आहे पण जरा जास्त मोठं लावलं आहे. तर तिथे छान असं त्याला एक इनोव्हेटिव्ह असं डेकोरेटिव्ह टाईप केलं आहे मी. खाली त्याच्या स्टँड आणि त्याच्यावरती ते ठेवलेलं आहे एका प्लेटमध्ये, म्हणजे जरी पाणी स्प्रे केलं तरी प्लेटमध्ये सांडतं, मग ती आपण वॉश करून पुन्हा ठेवू शकतो. तर अशा प्रकारे छान असतं. आणि या साईडच्या कोपऱ्यामध्ये म्हणजे आग्नेय दिशेला मनी प्लांट ठेवणं शुभ असतं, त्यामुळे मी तिथे ठेवते. त्यानंतर फ्रंटला दरवाजातून आतमध्ये आल्यानंतर इथे मी जे माझ्या हाताने बनवलेलं स्वामींचे हे आहे की हे घर स्वामींचं आहे आणि आम्ही स्वामींच्या घरात राहतो आणि आमचं सर्वांची नावं तशा प्रकारे ते बोर्डवरती मी तिथे स्टिक करून ठेवलेलं आहे, म्हणजे चिटकवलं आहे मी ते. आणि तिथेच एक पाण्यातलं मनी प्लांट आहे माझं. आणि इथे आहे मोठी अशी विंडो, तर त्याला मी कर्टन लावून ठेवते नेहमी. आणि इथे आहे हा आमचा बेड. तर हा बेड एक्झॅक्टली खिडकीच्या खालीच आहे, म्हणजे खिडकीच्या तिथेच. आणि तिथेच कोपऱ्यात जे मनी प्लांट आहे. आता इथे दोन त्याचे जे ड्रॉवर आहेत, तर पलीकडच्या ड्रॉवरमध्ये आरूची सगळी पुस्तकं असतात आणि इकडे खेळणी म्हणजे पुस्तकं आणि खेळणी असतात आणि इकडच्या साईडला अंथरुणं असतात. तर असं आहे जे मधला जो पोर्शन आहे तो एका साईडला मी आर्टिफिशियल पानांची लीफची म्हणजे ती जी वेल आहे ती लावली, कोरफडीपासून वरती गेलेली. आणि हे जे तोरण आहे ते मध्ये लावलं होतं, पण ते कधी कधी ना असं पडून एक साईडला हँग होतं, तसंही छान दिसतं. मध्ये कर्टन आहे. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया किचनमध्ये. तर किचनमध्ये आल्यानंतर इकडे माझी जी एक भिंत आहे त्या भिंतीला आहे माझं भांड्याचं रॅक. रॅकच्या साईडलाच माझा सिलेंडर आहे, जो कधी संपलेला असतो किंवा भरलेला रिकामा एक्स्ट्राचा एक सिलेंडर, त्याला मी अशा प्रकारे ना एक टी शर्टचं कवर करून ठेवते आणि त्याच्यावरती कांदे बटाट्याचे जाळे असतात. रॅकच्या साईडला वरच्या बाजूला इथे मी पोळपाट लाटण्याचं जे स्टँड आहे ते अडकवून ठेवलेलं आहे. आणि हा आहे किचन. तर किचनवरचं पण आता माझं सगळं आवरून झालेलं आहे. बघा किचन ओटा खूप मोठा प्रशस्त आहे. तिथेच मी जे काही डब्यांची मांडणी वगैरे ते ठेवून दिले. मध्ये मी शेगडी घेतलेली आहे, खिडकीच्या समोर घेतली तर हवेने बरेचदा गॅस विझतो त्यामुळे.
तिथे. आणि इकडे मी जे काही छोटे छोटे म्हणजे हे स्टिकर लावले होते टाईल्सवरती. इकडे आमचं पाण्याचा जार आहे. आता जार मधलं पाणी संपत आले, आणायचं आहे. आणि इथे सगळे मसाल्याचे डबे वगैरे ते सगळं मी ठेवून दिलेले कोपऱ्यात. आणि एका साईडला मोठा किचन असल्यामुळे खूप जरी जागा मला अवेलेबल आहे, वापरण्यासाठी भेटते. आणि किचनच्या खाली जास्त सामान नाही आहे, फक्त अनिशची गाडी खाली ठेवली. खाली यासाठी कारण त्याला कधीही आठवण झाली की काढावी लागते. सिलेंडर आहे. आणि एक्झॅक्ट साईडला इथे एक पॉईंट होता लाईटचा, तिथे आम्ही फ्रीज ठेवलेला आहे, कारण फ्रीज मोठा पण आहे खूप, त्यामुळे तिथे ठेवला आहे. आणि इकडे मी एक पार्टिशन केलं आहे, मध्ये अशी कर्टन लावला आहे. इकडे आहे आमचं कपड्याचं कपाट आणि इथे दोन दोऱ्या बांधतात. आता पावसाळ्यामुळे ना कपडे वगैरे टाकावे लागतात, तर त्यामुळे हे काही दिसत नाही कर्टन लावल्यामुळे. इकडे जरी कपड्यांचा कधी पसारा झाला तरी शक्यतो होऊ देत नाही, पण बरेचदा मुलं काय करतात की वापरलेले किंवा काढलेले, चेंज केलेले कपडे तसेच टाकून देतात, त्यामुळे कर्टनमुळे बरं होतं. आणि इथे आरूला वगैरे चेंज करायला बरं पडतं, तिला बाथरूममध्ये चेंज करता येत नाही, त्यामुळे इथे कर्टनच्या आतमध्येच व्यवस्थित ती चेंज करू शकते. तिथूनच पुढे गेले की इथे <clears throat> जे डोअर आहे तिथून आतमध्ये आहे आमचं अटॅच टॉयलेट बाथरूम. आणि तिथेच मी काही भांडी वगैरे ठेवते जी वापरावी लागतात, जी नाही लागत ती वरती ठेवून दिलेली आहेत. तर अशा प्रकारे आहे आमचं छोटंसं 1 RK room. आणि कसा वाटला hometour नक्की सांगा. इथे किचनमध्येच मी हा सोफा सेट ठेवला आहे, म्हणजे कोणी आलं तर आतल्या आत बसायला होतं लेडीज वगैरे. आणि खूप सारी मोकळी जागा आहे, तुम्ही बघितली असेल हॉलमध्ये सुद्धा आणि किचनमध्ये सुद्धा. तर अशा प्रकारे आमचा 1 RK छोटासा आहे. तर कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू लवकरच.